Palghar जिल्ह्यात मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर दररोज कुठे ना कुठे अपघात झालेला पाहायला मिळतोय. आजही मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील डहाणू तालुक्याच्या हद्दीत असलेल्या चारोटी एशियन पेट्रोल पंपाजवळ महामार्गाच्या मधोमध टँकरचा पलटून अपघात झाला होता. मुंबईकडून गुजरातकडे जाणाऱ्या वाहिनीवर कच्च्या तेलाची वाहतूक करणारा हा टँकर पलटी झाल्याने या टँकरमधील कच्च्या तेलाची मोठ्या प्रमाणात रस्त्यावर गळती झालेली पाहायला मिळाली. यामुळे पुन्हा एकदा मेंढवणच्या अपघाताची आठवण झाली. असेच घातक केमिकल रसायन भरलेल्या टँकरचा अपघात मेंढवण येथे काही वर्षापूर्वी झाला होता आणि त्या ठिकाणी रॉकेलचे टँकर समजून परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात धाव घेतली होती आणि यामध्ये अनेक निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाला होता. आजही कच्च्या तेलाची टँकर पलटी झाल्याने टँकरमधून गळती होत असलेल्या कच्च्या तेल भरण्याकरिता घटनास्थळावर रस्त्यावरील काही लोकांनी ड्रम व डबे घेऊन उच्छाद केला होता. एकूणच पुन्हा असा मेंढवणसारखा अपघात होऊ नये याकडे नागरिकांनी खबरदारी घ्यायला हवी. या अपघातामुळे गुजरातकडे जाणाऱ्या वाहिनीवरील वाहतूक धीम्या गतीने सुरू असून सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. वाहतूक पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून अपघातग्रस्त टँकर बाजूला करण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत.
बशीर भाई डाल लो जितना है.